आहेत ते चाललेले आहेत ते नाही चाललेले आहेत त्यांना दमदाटा करून नेतायत असं माझ्या कानावर आलं आणि ह्याच गोष्टीवरती आमचा आक्षेप मुंबई आहे मुंबईमध्ये जे उद्योग आहेत मुंबईमध्ये जे उद्योग होते किंवा आहेत हे तुम्ही तुमच्या गावात नेता आहात मग तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात का गुजरातचे पंतप्रधान आहात आणि काल जे पंतप्रधान म्हणाले मला त्यांना आठवण करून द्यायचे की मोदीजी आपण देशाचे पंतप्रधान आहात गुजरातचे मुख्यमंत्री नाही जर गुजरात गुजरात मजबूत झाल्यावरती देश मजबूत होणार असेल तर देश माझी भारत माता ही एवढी दुबळी झाली आणि मग आमचे सेनापती बापट पण म्हणाले होते महाराष्ट्र या भारताचा महाराष्ट्र पण आधार आहे बाकीच्यानी काय घोडे मारले आणि आमच्याकडे येणारे उद्योगधंदे तुम्ही नेणार तिकडे आणि धारावीच्या माध्यमातून पूर्ण मुंबई आणि अख्ख्या महाराष्ट्रावरती अर्थ अर्थव्यवस्थेवरती दुष्परिणाम करतील असे निर्णय घेणार असाल तर ते आम्ही कसं सहन करू प्रकरणात असं काही करणार नसल्याचं शर्मिला ठाकरे यांनी पहिले एकमेकात चांगलं बोलावं आणि मला आभार आहे आभारी आहे मी त्यांचा कारण मला हाच ह्याच गोष्टीचा राग आहे की सुत्राम संबंध नसताना तुम्ही एसआयटी लावताय मग आमच्याकडे पुरावे असताना एसआयटी का लावत नाही आमच्याकडे आहेत का फोटो आहेत कारवाई पण झाली जवळ नाही शिवसेनेत असल्यामुळे ते करत असतील मग माझा परत पहिल्या दिवसाचा प्रश्न आहे तो तसाच आहे नवाब मलिकांच्या वरती तुम्ही आक्षेप घेतला पत्र तुम्ही अजितदारांनी दिलं बाजूला बसताना आम्ही तुम्हाला पत्र लिहिले की इकबाल मिरची प्रॉपर्टी आणि ते जे काय प्रफुल्ल पटेल माझ्याकडे आता फोन मध्ये दोन हजार एकोणीसच्या प्रधानमंत्री भाषणातलं ते वाक्य आहे कुछ कुछ लोक मिरची का व्यापार करते है कुछ लोग मिर्ची से व्यापार करते है, तो अभी मिर्ची से व्यापार करने वाले आप, आपको अभी अपने लगने लगे करणार मिरची म्हणजे आता मिरची नाही आहे प्रफुल पटेल यांचं तुम्ही काय करणार आहात ते सांगा जर ह्याच्यात त्यांचा संबंध नसेल तर पटेल यांच्या वतीनं त्यांची मालमत्ता का अडकवली होती छगन भुजबळला सुद्धा मी सांगितलं की त्यांच्याकडे मी पेढे खायला जाणार आहे व भुजबळांना तुरुंगात का टाकलं होतं तुमच्या मनातील त्याला उचलून आत टाकायचं तुमच्याकडे आला का तो उचलून बाहेर काढायचा एवढा निर्लज्ज कारभार म्हणजे अगदी सॉरी मी शब्द चुकीचा वाटेल पण त्याच्याशिवाय दुसरा शब्द नाही उघडा नागडा कारभार या आधी कोणत्याही सरकारने केला होता असं मला वाटत नाही द्या नावडणुकानंतर काँग्रेस कुठंतरी नाही अजिबात नाही आधी उद्या मला पहिले जाऊ द्या मग त्याच्यानंतर मी जे काय तुम्ही काय इंडिया आघाडीच्या बैठकीवर भाजप नाही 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 थोडी माहिती चुकीची तुमच्याकडे आहे तुमच्याकडे थोडीशी माहिती चुकीची आहे चुकीची थोडीशी माहिती आहे ती मी बरोबर करतो कारने उडवण्याचा प्रयत्न झाले कारने तिला उडवलं आणि त्याच्याबद्दल चिरडलं त्याच्याबद्दल काल अमरस दानवे गेले म्हणून त्यांना अटक झाली पण अजूनही बेदरकार गाडी चालवणं आणि जाणून बुजून उडवणं यातला कलम कलमातला फरक हा पोलिसांना कळतो त्यांनी ती कलम लावलेत अशी माझी तरी माहिती नाही म्हणजे आज अटक करून उद्या ते त्यांना सोडतील कारण ह्याचे वडील कोण आहेत कोणाच्या जवळ आहेत हे कोणाच्या शहराध्यक्ष आहेत हे सगळं म्हणजे एका बाजूला तुम्ही एसआयटी लावताय आणि एका बाजूला तुम्ही मुक्त रान देत आहे अगदी महिलेला जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा मग ही जी बहिणा आहे ती लाडली नाही आहे का मग इकडे वेगळा नाही का सुधीर भाऊ म्हणाले जेवढ्या बैठका होतील तेवढा होईल तीन बैठका झाल्या कोण सुधीर भाऊ सुधीर कारण बरेच भाऊ खाऊ खूप झालेत ठीक आहे मंत्री छगन राज मी मागाशी बोललो अर्धवट माहितीनुसार कोणी प्रश्न विचारू नये कारण एक तर विमानतळाच्या पद्धती मध्ये कुठे विमानानं टोल लावलाय की नाही हे त्यांनी बघावं जागांवरती आपले कार्यकर्ते बसवावे पण जरांगे पाटलांचे इकडे जाऊन विषय काय आहे हे समजून न घेता तुम्ही भेटताय आणि प्रश्न विचारताय अशा माहितीवरती त्यांना माहिती आहे ती पूर्ण रेकॉर्ड वरती आहे पण अदानीना प्रश्न विचारल्यानंतर अदानीचे चमचे उत्तर देत आहेत आणि ते चमचे कोण आहेत ते बघितले